नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला छान असे आप्पे बनवायचे आहेत आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवायचे आहेत. तर मी हे छोले घेतलेले होते, माझ्याकडे हरभरे नव्हते, त्याच्यामुळे हे छोले, हरभऱ्याची डाळ नव्हती, तर हे छोले घेतले. तर ही दुसरी जी वाटी आहे तिच्यामध्ये मी थोडंसं उडदाची डाळ घेतली, मुगाची डाळ घेतली आणि मसूरची डाळ घेतली. आणि आता इथे तांदूळ होते माझ्याकडे आणि त्या तांदूळामध्ये माझ्याकडनं मेथी दाणा थोडासा टाकला गेलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण इथे जे आहे ती नागली टाकलेली आहे, तांदूळामध्ये ही नागली टाकलेली आहे आणि ते वाटीभर होतं. तर माझ्याकडनं मिक्स झालं होतं, पण मी त्याचे आप्पे करून बघू, खूप सुंदर. तर आता ह्या ठिकाणी 3 डाळा मिक्स होत्या, तर इथे मसूरची, मुगाची आणि उडदाची अशी थोडे थोड्या प्रमाणात, अगदी थोड्या थोड्या म्हणजे छोटी छोटी वाटीभर अशा आपण घेतलेल्या होत्या आणि त्या रात्रभर भिजवून ठेवलेल्या आणि सकाळी असे छान पाण्याने 2-3 पाण्याने आपण इथे या कढईतच मी तुम्हाला दाखवत आहे धुवून घेणार आहोत आणि त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, याचं वाटण. तर ह्या ठिकाणी आता इथे स्वच्छ ह्या डाळी धुवून घेणार आहेत आपण 2 ते 3 पाण्याने. तर आपल्या ह्या डाळी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. हे बघा, असे स्वच्छ धुवून झालेले आहेत. त्याच्यात आपण सगळं मिक्स डाळी आणि इथे छोले टाकलेले आहेत. हरभऱ्याची डाळ नव्हती त्याच्या. आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत आणि त्याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मिरची टाकणार आहोत आणि थोडंसं लसूण टाकणार आहोत, पण आधी वाटण तयार करून घेत आहोत आपण हे सगळं. हे बारीक वाटण आता मिक्सरमधून आता आपण करून घेणार आहोत. हे बघा, आपलं ह्या वाटीमध्ये एका वाटीमध्ये बारीक वाटण झालं आणि बाकीचं उरलेलं आहे. हे वाटण झालेलं आहे, बाकीचं उरलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे आणि ह्या मिरच्या अशा हातानेच तोडून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत त्या वाटणामध्ये आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत. तर या ठिकाणी आपण इथे आता मिरच्या, लसूण आणि मीठ असं हे टाकून आपण हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर आपलं हे वाटण झालेलं आहे आणि हे आपण एका बाउलमध्ये काढलं आहे. तर हे सगळं वाटण तयार करून झालेलं आहे आपलं. तर वाटण आपण आता एकजीव करून घेतलं. त्याच्यानंतर इथे चटणी करायची आहे. तर इथे लसूण घेतला, मिरच्या घेतलेल्या आहे 5-6, तर कोथिंबीर घेतली आणि खोबरं घेतलेलं आहे. तर असं हे सगळं आणि खोबरं तुम्हाला वाटेल तेवढी तुम्हाला किती चटणी करायची त्याच्या हिशोबाने तुम्ही घ्या. आपल्याला आप्याबरोबर ही आधी आणि थोडीशी तव्यावर शेंगदाणे गरम करून घेतलेले आहेत. हे बघा, असे शेंगदाणे गरम करून घेतलेले आहेत. शेंगदाणे गरम झाल्यानंतर आपण मिरचीसुद्धा थोडीशी तव्यावर गरम करून घेतली होती आणि खोबरंसुद्धा असं तव्यावर थोडं परतून घेतलं होतं. हे सगळं असं आपण हे वाटण घेतलेलं आहे आणि इथे आता आपण वाटण तयार झालेलं आहे आपलं ते. त्याच्यानंतर आपण इथे एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून जिरं आणि मोहरी टाकून आणि ते छान असं जोपर्यंत तडतडत नाही, म्हणजे छान असं खमंग भाजलं जात नाही. तर हे बघा, हे असं छान खमंग भाजलं गेलं. त्याच्यानंतर आपण इथे कढीपत्ता टाकलेला आहे आणि कढीपत्ता छान असा मग तो सुद्धा तळला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण ते मिक्सरमधून जे वाटण केलेलं होतं ते वाटण याच्यात टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने याच्यात वाटण टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आणि आपण जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच तिथे थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि छान अशी चटणी तयार. थोडीशी ती आता आपण इथे शिजू देणार आहोत. त्याच्यात थोडीशी एक अर्धा छोटा छोटा चमचा असतो तेवढी साखर टाकायची आणि मीठ टाकायचं चवीपुरतं आणि छान अशी शिजून द्यायची आहे ती थोडीशी आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही आप्याबरोबर छान अशी ही चटणी तयार झाली. अगदी 2 मिनिटातच ही चटणी तयार झालेली आहे बघा. त्याच्यानंतर आपण हे आप्पे पात्र्याचं मिश्रण घेतलं आणि त्याच्यात थोडीशी तिळी टाकलेली आहे. तर मी त्या वाटीत छोटं होत होतं तर दुसरे वाटीत ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने आपण इथे हे जे आप्याचं आहे ते असं तयार करून घेतलेलं आहे. थोड्या डाळी जाड्या भरड्यात झालेल्या आहेत आणि तशा छान लागतात. त्याच्यानंतर आपण इथे गॅसवर एक आप्पे पात्र ठेवून घेणार आहोत, तापवून घेणार आहोत. या ठिकाणी आप्पे पात्र छान तापलेलं आहे आणि त्याला थोडं ब्रशने किंवा असं तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं. आणि आपल्याला अगदी कमीत कमी तेलामध्ये हे आप्पे करायचे आहे आणि खूप सुंदर आणि टेस्टी लागणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत.
हिवाळ्यामध्ये असे हे पौष्टिक पदार्थ आपण याच्यामध्ये नागली टाकलेली आहे, उडदाची डाळ, मसूर घेतलेले आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे, चणे घेतलेले आहेत आणि असे हे मिश्र डाळीचे अगदी छान चवीला लागणारे अगदी टेस्टी असे हे आप्पे तयार आहे आपले आणि अगदी पटकन होतात आणि कमी तेलाचा वापर आणि तेल आपण जास्त तेल शरीरासाठी हानिकारक असतं आणि हे कमी तेलातले खूप सुंदर असे मिश्र डाळीचे आप्पे तयार. तर असे आप्पे पात्रामध्ये आपण इथे टाकलं आणि ते खूप असं आप्पे पात्र 5 असं आपल्याला आप्पे करायचे असतील तर त्याच्या आधी ते आपलं छान तापलं गेलं पाहिजे. जर आप्पे पात्र छान तापलं गेलं तर आपले आप्पे अगदी छान आणि असे जाळीदार होतात आणि अशी अशी स्पंजी आप्पे होतात. हे बघा, या ठिकाणी असे छान आपण लगेच त्याच्या आप्पे पात्र छान तापलं गेलेलं होतं, त्याच्यामुळे ते पूर्ण खालून असे छान होत आहे. आणि पूर्ण वाफवले जातात मस्त असे हे आप्पे. तर आपण याच्यात हळद पण टाकलेली नाही, तुम्हाला वाटली तर तुम्ही हळद टाकू शकतात आणि आपण बिना हळदीचेच केलेले आहेत आणि छान असे हे अगदी तोंडाला चव येणारे हा पदार्थ आहे आणि पौष्टिक आहे, पूर्ण पौष्टिकपणा त्याच्यामध्ये आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली माझी आप्पे आणि आप्प्याची चटणी? जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ मी नेहमी बनवायचा. आप्पे चटणी आणि आप्पे अगदी छान आणि पौष्टिक, अगदी खुसखुशीत झालेले होते.